मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण वडकी येथे आलो आहोत. आज इथे एक भव्य असं हिंदकेसरी मैदान होणार आहे. या मैदानात सकाळी सर्व बैलगाडा प्रेमी आणि मालक चालक सगळे यायला जमलेले आहेत. तर आज आपण या मैदानात कोणते कोणते बैल आले आहेत आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण पाहू शकता की सकाळी खूप थंडी पडली, पण मैदानाची उत्सुकता शिगेला पोहोचली आणि काही खूप लांबून असे पण बैलगाडा प्रेमी, बैलगाडा मालक चालक आले आहेत. ती पण बघू शकता सकाळी शेकोटी मस्त पेटवली आहे. ओके. मित्रांनो, वडकीमध्ये आलो आपण आता. सकाळी 5 वाजलेत. दादा काय सांगा, काय नाव आपलं?
अजय फुलावरे.
कुठून आलाय?
कर्जत.
कर्जतवरून.
कर्जत.
कधी निघाला होता काय?
11 वाजले सकाळी, रात्री.
रात्री. आणि कोणती बैल आणले आज काय?
आज तो देवा आणि हा माहिती.
बरं, आज जोडी पळणार आहे का?
हो, जोडी बघा.
मग किती वेळ गटात आहे काय?
22व्या गटात 8 नंबर तासाला.
बस, थंडी आज जाम आहे. आणि मग कधी निघाला होता काय म्हटलं?
11 वाजता.
बर, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा तुम्ही कुठून आलाय?
आम्ही बदलापूर.
कुठून?
बदलापूर, बदलापूर मुलगाव.
बदलापूर मुलगाव.
बर, कधी निघाला होता काय?
आम्ही 11:30ला.
10:30, 10:30, 11.
10:30.
कोणती बैल आणलेत कोणती काय?
निशान आणि मिरसा.
जोडी पळणार आहे का आज मग?
हो.
बर, कसं वाटतंय म्हणजे आज थंडी इतकी आहे आणि आज मैदानाची उत्सुक लागली, पण जरा वाटा वेगवेगळ्या आहेत, कसं वाटतंय काय?
मैदान शोधून शोधून दमलो.
<laughs> चालेल चालेल. आपण बघू शकता सकाळी लवकरच मैदानावर यायची तयारी चालली आहे सगळ्यांची. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय काय?
मुंबईवरून आलो, मुंबईवरून.
कधी आला होता काय?
रात्री आलो, 9ला आलो. अख्खी प्रवास एकदम सुद्धा चांगला प्रवास झाला, पण अख्खी रात थंडी हो.
प्रवास कसा झाला काय? थंडी, तुम्हाला थंडी सवय नसेल तिकडची.
थंडी म्हणजे आपला लय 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 थंडी इकडं.
बर, फाटी बघितल्या?
फाटी बघितली, फाटी व्यवस्थित आहे, फाटी चांगली आहे. नियोजन एका भिंगरी आहे आणि इंद्रा आहे.
कोणती बैल आणलेत काय? बर, भिंगरी आणि इंद्रा कोणत्या गटात पळणार आहे?
पाचव्या गटात आहे, तिसरी फाटी आहे.
बर, मग रात्रभर तुम्ही इथेच आहे?
हा, रात्र माहिती आहे.
बर, तुम्हाला आजच्या माझ्या शुभेच्छा.
हो, thank you.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय काय?
फलटण.
फलटण. काय नाव आपलं? आपलं कोकरे.
आमचं कोकरे.
कोणती बैल आणलीस?
रोमन आणि मथुर आणलं.
रोमन आणि मथुर. जोडी पळणार आहे का?
नाही, जोडी नाही. ही सोनवडेकरांचा रोमन आहे आणि मिरजेकरांचा मथुर आहे.
बर,
ही मालक आहे.
गट किती आहे काय?
आम्ही सातारामध्ये.
किती वाजता आलाय?
इथं 2 वाजता रात्री.
थंडीने जाम झाला असेल.
झालं, पण आता काय नाद आहे ह्यो.
पण आपल्या साताऱ्याला सवय आहे.
नाद आहे ह्यो. ह्यो नाद पुरा केला पाहिजे ना.
नाद आहे, बरोबर, नक्कीच बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार हो.
काय नाव आपलं?
दत्ता गाडगे.
कुठून आलाय?
हे डोंबळवाडी, शिंदेवाडी बसली.
डोंबळवाडी. काय नाव आहे बैलाचं?
बायलाच नाव विठ्ठल.
विठ्ठल. किती वेळ गाठात पळणार आहे?
गटात बघू आता 4-5 गटात गाड्या निघाल्या ते.
बर, कुणा बरं आहे आज काय?
आज बुलढाण्याचा बैल आहे.
बुलढाणाचा बैल आहे.
हा,
किती वाजता आलाय मैदानात?
आता एक 5 मिनिटं झाली.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार.
बोला की.
कुठून आलाय?
चितनेर म्हणणे.
चिंचनेरमधनं होय, साताऱ्यातनं.
हो.
थंडी इकडची आणि तिकडची कशी वाटते?
इकडचं कमी आहे.
बरं, कोणती बैल घेऊन आलाय आज काय?
ही चितनेरचा शंकर आहे.
आणि दुसरा हा
यो निगडीचा मोन्या. मोन्या.
मोन्या.
हा.
जोडी पाळणार आहे का?
नाही नाही, ह्याला बाहेर वेगळा, ह्याला बाहेर वेगळा.
बर, गटाला गट कोणता आहे काय?
गट होय, गट नाही माहित मला काय.
नाही माहीत का? बरं, शुभेच्छा मैदानासाठी तुला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
राजेश शेवरे.
कुठून आलाय?
वडीतून.
वडी, औंधवडी.
हां. हा, औंधवडी.
बर, कोणता बैल घेऊन आलाय आज?
अंजीर घेऊन आलो.
अंजीर.
हां.
कितवा गट आहे काय आज?
गट काय माहीत नाही.
बर, पायरा कोणाबर काय?
पैरा पण काय माहीत नाही, शेटने केलाय, डायरेक्ट घेऊन आलो.
बर, चाल चाल. थंडी <laughs> चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आज.
थंडी आहे बरं. धन्यवाद.